नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे, सुट्टीनंतरचा शाळेचा पहिला दिवस. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, तारीख मला एक्झॅक्टली आठवत नाही, 23 आहे की 24 आहे, मी ते मेन्शन करेलच. आणि हा व्हिडिओ एडिट करायला मला अजिबात वेळ मिळाला नव्हता, कारण शाळेमध्ये ॲन्युअल डेची एक्स्ट्रा प्रॅक्टिस असायची आणि खूप थकायला व्हायचं. आणि मला जो वर्ग दिलेला होता तो पहिलीचा होता आणि त्यांच्या मागे ओरडून ओरडून माझा अक्षरशः आवाज बसला होता. आज कुठेतरी माझा आवाज थोडासा चांगला आहे, त्यामुळे मी विचार केला की चला आपण व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करून हा व्हिडिओ अपलोड करूया. तर आता सकाळची वेळ आहे, जवळजवळ 4:30 वाजलेले आहेत. मला काही मैत्रिणींनी सांगितलं की तुझं शाळेमध्ये म्हणजे जॉबला जाण्यापूर्वीचं रुटीन आणि आल्यानंतरचं रुटीनसुद्धा शेअर कर. तर अजून खूप जास्त वेळ झालेला नाही, त्यामुळे ॲक्च्युअल रुटीन असं सेटअप होत नाही आहे. खूप साऱ्या काही ना काही अडचणी येत आहेत, पण एकदा जर का रुटीन सेट झालं तर ते नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या शाळेच्या काही म्हणजे जेव्हा सुरुवातीला मी शाळा जॉईन केली तर माझे काही अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेव्हा मी दिवाळीच्या सुट्टीच्या 3 दिवस आधी शाळा जॉईन केली होती आणि शाळेचा हा माझा पहिलाच अनुभव आहे. याच्या अगोदर मी शाळेमध्ये कधी जॉब केला नव्हता. B.Ed.ला असताना फक्त लेसन वगैरे देण्यासाठी किंवा इंटर्नशिपसाठी गेले होतो आठवडाभर, पण त्याच्यानंतर शाळेचा आणि माझा असा काही संबंध आला नाही शिकवण्याचा. त्यामुळे काही दिवस खूप हेक्टिक गेले. अक्षरशः एक दिवस तर मी रडलीसुद्धा, कारण मला कुठेतरी वाटलं की हे माझ्याने पॉसिबल नाही, कारण पहिल्याच दिवसापासून कामाचं प्रेशर खूप जास्त होतं. तर माझ्या मिस्टरांनीसुद्धा मला समजवलं की तू वीक नाही आहेस, फक्त एवढंच की तुला एक्सपिरियन्स नाही आहे. आणि मलासुद्धा कुठेतरी हेच वाटलं, कारण शाळेमध्ये ना भरपूर काम असतात, मुलांना फक्त शिकवण्याचं काम नसतं. आता मी जिथे जॉब करते तिकडे लॉगबुक कंप्लीट करायचं असतं, त्याच्यानंतर लेसन प्लॅन लिहायचं असतं मुलांचं, म्हणजे सगळ्या शाळेमध्ये मे बी तसंच असेल, अटेंडन्सचं रजिस्टर असतं, फी रजिस्टर असतं, किंवा शाळेमध्ये काही ॲक्टिव्हिटीज असतात, प्रोग्रॅम्स असतात, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, त्या सर्व गोष्टींचं प्रिपरेशन करायचं. आणि कसं असतं ना, आपण जेव्हा सुरुवातीला एखादी गोष्टीची सुरुवात करतो म्हणजे नवीन वर्षाची, तेव्हा आपल्याला माहीत असतं, कारण त्या सर्व गोष्टी डिस्कस केलेल्या असतात इतर टीचर्ससोबत, त्यामुळे कशा करायच्या ते आपल्याला माहिती असतं. पण मी मधूनच जॉईन केलं आणि जी टीचर आधी सोडून गेली होती तिची जी काही कामं जी होती ती मला तर पूर्ण करावी लागत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं हेक्टिक होत आहे. पण काही नाही, नंतर मी विचार केला की कुठे जरी आपण गेलं म्हणजे तरी ही सर्व कामं आपल्याला करायचीच आहेत.
त्याच्यामुळे ते आपण शिकलेलीच बरी. तर आता बऱ्यापैकी काही गोष्टी मला म्हणजे कळत आहेत, त्यामुळे त्या इतक्या काही कठीण नाही जात आहे. म्हणजे हळूहळू बोलतो ना आपण की जम बसत आहे, पण अजून भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या शिकायच्या बाकी आहेत आणि ते शिकता शिकता नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. माझ्या काही मैत्रिणी मला हे सुद्धा सांगत होत्या की आम्हीसुद्धा आधी शाळेत जॉब करत होतो, पण मुलांमुळे किंवा लग्नामुळे शाळेचा जॉब सुटला, पण पुन्हा आता करावासा वाटतो आहे, पण कॉन्फिडन्स येत नाही आहे, भीती वाटते. तर मी माझ्यावरून सांगायचं झालं तर मी सुद्धा मराठी मीडियममध्ये शिकलेली आहे, पण मी आज कॉन्फिडेंटली इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जॉब करते. आणि आपल्या मनामध्ये भीती असते, फक्त ती भीती ना आपण एकदा काढायला पाहिजे आणि नंतर आपल्याला इतकं नॉर्मल व्हायला लागतं की असं वाटतच नाही की या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये कधीतरी भीती होती. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणती भीती असेल तर ती भीती काढून टाका आणि जर समजा तुम्हाला चान्स मिळत असेल जॉब करायचा तर तो नक्की करा. तर दर गुरुवारी मी पोथीचं वाचन करत असते आणि पोथीचं वाचन करायला जवळजवळ 1 ते सव्वा तास तरी जातो आणि तो आता काढणं म्हणजे थोडंसं कठीण आहे. पण मला माहिती होती की मला जॉब आता नेहमीच करायची आहे, त्यामुळे गुरुवारी पोथीचं वाचन करायला मला मिळणार नाही आहे आणि ते मला कुठेतरी थांबवायचं नव्हतं. मग मी काय विचार केला की ज्या दिवशी स्वयंपाक वगैरे करायचा असेल त्यावेळेस अर्धा तास थोडंसं लवकर उठून अर्धं वाचन सकाळी आणि अर्धं वाचन संध्याकाळी असं करूया. पण आज काय झालं, आज राजना बाहेर जायचं होतं काही कामानिमित्ताने, तर ते बाहेर जाणार होते आणि त्यामुळे मला दुपारचा स्वयंपाक करायचा नव्हता. त्यामुळे मी तो मम्मीला करायला सांगितला आणि सकाळचा जो डबा आहे आमचा तिघांचाही तो मी फक्त करायला घेतला. त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ होता. तर मी झाडू वगैरे काढून झालेला आहे आणि आता फक्त लादी पुसून घेते. आणि लादीसुद्धा मी पूर्ण घराची नाही पुसत आहे, फक्त हॉलची, बाहेरच्या ओट्याची, पॅसेजची आणि किचनची पुसली. दोन्ही बेडरूम मी सोडून दिले, कारण रुद्र आणि अर्णवसुद्धा बेडरूममध्ये झोपलेले होते, मग त्यांना उगाचच डिस्टर्बन्स नको. तिथून फक्त अलगद मी झाडू काढून घेतलेला आहे. तर लादी पुसायला घेण्याच्या अगोदरच मी गॅसवरती चहा ठेवलेला होता आणि तो आता झालेला आहे. तर राजना सकाळी उठल्यानंतर चहा लागतो, ते सुद्धा सकाळी लवकरच उठतात आणि ते अर्णवसुद्धा उठलेला आणि त्याला मी जर बाजूला दिसली नाही ना तर तो मला शोधत किचनमध्ये येतो आणि मग त्याला थोडंसं असं म्हणजे कुशीत वगैरे घेतल्यानंतर मग पुन्हा एकदा तो जाऊन झोपतो. तर आज मी टिफिनसाठी बनवत होती पास्ता, तो पण कुकरमध्ये. तर विचार केला त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण तो झटपट बनणारा आहे. तर ते जवळजवळ 2 ते 3 मीडियम साईजचे टोमॅटो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि सोबतच एक लहान आकाराचा कांदा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. हा पास्ता झटपट तयार होतो, आपल्याला याला सेपरेट बॉईल वगैरे करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे सकाळी जर तुम्हाला बनवायचं असेल तर पटकन तुम्ही बनवू शकता. तर कुकरमध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये बटर घातलेलं आहे. तुम्ही नुसतं बटरमध्ये बनवलं तरी चालेल, पण बटर पटकन काळं होतं म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे आणि कांदा खूप जास्त परतायचा नाही आपल्याला, फक्त थोडासा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यासोबत तुम्ही लसूण घातला तरीसुद्धा चालेल. कांदा थोडासा नरम झाल्यानंतर आपण तयार केलेली टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची आहे. सोबतच थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे.
टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित परतून झालेली आहे. त्यानंतर इथे थोडीशी हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मॅगी मसाल्याचं क्यूब असतं जे मी पास्तामध्ये वापरते ते घातलेलं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर मॅगी मसाल्याचं जे भाजीसाठी आपण जे सॅशे वापरतो ना ते वापरलं तरी चालेल, किंवा मग जे रेडीमेड नूडल्स असतात म्हणजे यिप्पी किंवा मॅगीचे, तर त्याचं पॅकेट यामध्ये घातलं तरीसुद्धा चांगली टेस्ट येते. मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे. मीठ वगैरे ॲडजस्ट करायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि जो कोणता पास्ता तुम्ही यामध्ये घालणार असाल, आता मी ते एल्बो पास्ता घालते 1.5 कप, तर जितका आपण पास्ता घेतलेला आहे त्याच्या जवळजवळ दुप्पट पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि फक्त एक शिट्टी आपल्याला घ्यायची आहे. आता जर या एल्बो पास्ताच्या ऐवजी जर तुम्ही पेने पास्ता जर वापरणार असाल, म्हणजे तो जो लांबा पास्ता असतो तो थोडासा जाड असतो, मग तुम्ही 2 शिट्ट्या घ्या, कारण तो शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. पण हा पास्ता शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून यामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त एक शिट्टी घ्यायची आहे. त्याआधी थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घातलेली आहे. तर रुद्र दुसऱ्या बेडरूममध्ये झोपलेला आणि अर्णव आज लवकरच उठला आहे, तर त्याचा फायदा म्हणून मी बेडशीट पटकन आवरून घेते, कारण मग ती जर सोडून दिली ना तर मग ती तशीच राहून जाईल. आणि बेडरूममध्ये कसं इतर ठिकाणी कुठे पसारा असेल ना तर तो चालतो, पण बेड जर व्यवस्थित आवरलेला असेल ना तर बेडरूम जरा चांगला दिसतो. मग पटकन ते ब्लँकेट वगैरे मी फोल्ड करून घेते. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ना बँडचा आवाज येत असेल. मी ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर ना म्हणजे मध्ये मध्ये मला जसं वेळ मिळेल तसं करते. तर आत्ता मी हा जो व्हिडिओ म्हणजे व्हॉइस ओव्हर देते तो शनिवारचा दिवस आहे आणि बाजूला लग्न वगैरे सुरू आहेत. आणि आता जर मी विचार केला ना की बँडचा आवाज थांबल्यानंतर मी व्हॉइस ओव्हर देईल तर मला अजिबात वेळ मिळणार नाही आणि उद्या मग हा व्हिडिओ अपलोड करायचा राहून जाईल. त्यामुळे प्लीज मला क्षमा करा, म्हणजे तुम्हाला जर थोडंसं डिस्टर्बन्स वगैरे होत असेल त्यासाठी. तर इथे माझं बेडरूम आवरून झालेलं आहे आणि ते कुकरचं प्रेशरसुद्धा रिलीज झालेलं आहे आणि तुम्ही पास्ताची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम परफेक्ट आहे. पाणी एकदम जास्तसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी चीज क्यूब आहे ते ग्रेट करून टाकते. थोडंसं इथे मिक्स्ड हर्ब्स टाकते, म्हणजे जे ऑरेगॅनो वगैरे असतात ते, आणि थोडीशी काळी मिरी पूड आणि आपला मस्त असा पास्ता बनवून तयार आहे. तुम्हाला जर पास्ता असं वाटत असेल की ते बॉईल वगैरे करण्याचं झंझट असतं, तुम्ही असं अशा प्रकारे कुकरमध्ये करू शकता. तुम्ही यामध्ये हवं असेल तर मशरूम, ब्रोकोली, गाजर, शिमला मिरची वगैरे अशा भाज्या घालू शकता. पण माझ्याकडे त्यावेळेस भाज्या अवेलेबल नव्हते म्हणून मी डायरेक्ट असाच बनवला आणि खूपच टेस्टी हा पास्ता बनवून तयार होतो. जर कधी ट्राय नसेल केला ना तर नक्की एकदा ट्राय करा. आणि या पास्त्याचं एक चांगली गोष्ट अशी आहे की हा जर आपण थंड जरी खाल्ला ना तरी चांगला लागतो, कारण व्हाईट सॉस पास्ता वगैरे ना टिफिनला देऊन चालत नाही. तर पास्ता तयार करून झाल्यानंतर पटकन मी अर्णवची अंघोळ केली आणि त्याच्यानंतर माझीसुद्धा अंघोळ करून घेतली आणि सर्वात आधी देवपूजा करून घेते. आणि देवारा मला स्वच्छ करायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी सॅटर्डे किंवा संडेला जेव्हा मला वेळ असतो ना तेव्हा मी स्वच्छ करते. नाही तर आधी मी काय करायची, दर गुरुवारी मी देवाऱ्याची क्लिनिंग करायची, पण आता माहिती आहे की जास्त वेळ नाही आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे मग मी फक्त फुलं वगैरे चेंज करते आणि त्याच्यानंतर माझं गुरुवारचं म्हणजे जे पोथीचं वाचन वगैरे आहे, पाणी वगैरे बदलणे, ही सर्व मी कामं करते.
तर आता पोथीचं जे वाचन आहे ते मी अर्धं सकाळी केलं आणि त्याच्यानंतर मग अर्धं संध्याकाळी केलं. कारण मी आधी सांगितलं की आता आपल्याला हे नेहमीचं काम आहे, तर कामामुळे मला हे कुठेतरी थांबवायचं नाही आहे, म्हणून मी फक्त थोडीशी धडपड आहे. आणि मला ना गुरुवारी पोथीचं वाचन नाही केलं ना तर काहीतरी असं अपूर्ण असल्यासारखं वाटतं, माहिती नाही कशाला. तुम्हालासुद्धा असं जर वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यामुळे मला ना जसं जर म्हणजे जर वाटलं की नाही मला वेळ मिळत तर मी नाही वाचत, पण शक्यतो वाचण्याचा तरी प्रयत्न करते. तर इथे मी अर्णवला सांगितलं की मी पोथी वाचायला घेते, त्याच्यानंतर मी उठणार नाही, तर तू पटकन कॅमेरा बंद कर. तर त्याने मग कॅमेरा बंद केला आणि मग माझं अर्धं वाचन सकाळी आणि अर्धं वाचन संध्याकाळी माझं करून झालं. आणि हे वाचन करण्यासाठी पहिले जे अध्याय असतात ना ते छोटे छोटे असतात, तर त्याच्यासाठी खूप जास्त वेळ नाही लागत. तर जवळजवळ 20 मिनटामध्ये माझे 10 अध्याय वाचून झाले. पुढचे जे अध्याय आहेत ना ते वाचायला थोडासा जास्त वेळ लागतो. आणि आता इथे राज अर्णवची तयारी करून घेत आहेत आणि ते आधीसुद्धा म्हणजे मी जॉबला जेव्हा नव्हती जात तेव्हासुद्धा तेच तयारी करत होते आणि आतासुद्धा तेच तयारी करतात. आणि त्यांनासुद्धा आमच्या सोबत निघायचं होतं, तर ते अर्णवला शाळेमध्ये ड्रॉप करतील आणि मी माझी जी स्कूटी आहे ती घेऊन मी जाईल. आणि रुद्राला तर सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो झोपून राहिलेला आहे. मग त्याला सांगून ठेवलेलं आहे मी की तू नाश्ता वगैरे कर, रेडी वगैरे होऊन अभ्यासाला बस किंवा तुझा क्लास वगैरे जर असेल तर क्लासला वगैरे जाऊन ये. तरी ते आता ही सकाळची धावपळ किती लवकर उठला ना तरी पण ही थोडीफार धावपळ तरी होतच असते शेवटच्या क्षणाला. आणि तुम्हाला थोडंसं इथे असं धूर धूर वाटत असेल कारण मी छान असा धूप लावला होता, गुरुवार आहे त्यामुळे. आणि आता आमच्या दोघांचे टिफिन वगैरे पॅक करून झालेले आहेत, आता ते फक्त बॅगमध्ये भरते. बॅग वगैरे मी रात्रीच पॅक करून ठेवते, म्हणजे जे काही वह्या पुस्तकं किंवा महत्त्वाचं जे सामान माझं असतं शाळेमध्ये घेऊन जायचं ते मी घेऊन जाते. आणि आता मी निघण्यासाठी रेडी आहोत. तर जवळजवळ 6ला 15, सॉरी 7ला 15 मिनटं असताना मी निघतो. माझी शाळा जवळच आहे, जवळजवळ 5 ते 7 मिनटाच्या अंतरावरती, त्यामुळे मला जास्त वेळ लागत नाही. तरी पण थोडंसं लवकर आपण आधीच पोचलेलं बरं असतं, त्याच्यामुळे मी सुद्धा त्यांच्यासोबतच लवकरच निघते. तर इथे आम्ही जाण्यासाठी रेडी आहोत. आणि निघताना पुन्हा एकदा ना मी बॅग चेक करते, कारण कधी कधी अर्णव काय करतो ना, माझ्या बॅगमध्ये ती सगळी सामान असतं जी म्हणजे मुलं शाळेमध्ये नेतात. आता टीचर म्हटल्यानंतर आपल्याकडे सुद्धा पेन्सिल, रबर, शार्पनर सगळ्या ज्या गोष्टी असतात ते असायला पाहिजे. तर अर्णव कधी कधी माझ्या पाऊचमधून वगैरे काढतो. तर मी माझी जी इम्पॉर्टंट डायरी आहे ती वगैरे व्यवस्थित घेतली आहे का नाही, सगळं सामान घेतलं आहे का नाही ते क्रॉस चेक करते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हळूहळू माझं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल, जसं जसं मला वेळ मिळेल तसं. चला तर मग तुम्हाला लवकरच भेटण्याचा प्रयत्न करेन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.